नमस्कार मंडळी, तर परत आज मी तुमच्यासाठी एक अशी खास रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आजची रेसिपी आहे अबईच्या शेंगा किंवा पठडी, याला हिंदीमध्ये सेमची फल्लीसुद्धा म्हणतात. तर आज आपण याची भाजी बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. इथे मी अबईच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर तुमच्याकडे या शेंगाला काय म्हणतात हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर मसाल्यासाठी हिरव्या मिरच्या, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीरच्या काड्या आणि एक कांदा, दोन मिरे, दोन लवंग, दगडफूल आणि तेजपत्ता हा आपण मसाला भाजून घेणार आहोत आणि याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर आता हे सर्व मी भाजून घेत आहे. तर तव्यावरती थोडं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये एक कांदा टाकायचा आहे आणि याला छान असं भाजून घेणार आहोत. त्यानंतर खोबरं टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण लवंग, मिरे आणि तेजपत्ता हे सुद्धा टाकून परतून घेणार आहोत. आता हे सर्व एका प्लेटमध्ये काढून त्यानंतर आपण मिरच्यासुद्धा भाजून घेणार आहोत. तर इथे मी मिरच्याचे तुकडे केलेले आहेत, ज्यामुळे हे मिरच्या भाजताना उडणार नाही. तर आता मसाला भाजून झालेला आहे. आता हा मिक्सरमध्ये मी छानसा बारीक वाटून घेणार आहे. तर मसालासुद्धा बारीक वाटून झालेला आहे. आता हा आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आता एका कढाईमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता ह्या शेंगा आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याचे साईडचे शिरा काढून घेणार आहोत. तर असं दोन्ही बाजूच्या शिरा काढून घ्यायच्या आहे, ज्याने खाताना ते आपल्या दातात अटकणार नाही. त्यानंतर आवडीनुसार याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या पद्धतीने असे शिरा काढून घ्यायच्या आहेत. जर शेंग कवळी असेल तर शिरा काढण्याची गरज नाही आहे. तर या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे. शक्यतो शेंग ही कवळीच घ्यायची आहे, जास्त जाड घ्यायची नाही आहे. या शेंगामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक असे गुणधर्म आहे, तसेच हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी सुद्धा याचा खूप फायदा होतो. तर या पद्धतीने आपण शेंगा ह्या कट करून घेतलेल्या आहे. आता हे आपण गॅसवर ठेवून शिजवून घेणार आहोत. तर आता शेंगा छान शिजवून घेणार आहोत. तर शिजवताना याचा कलर थोडा चेंज होतो, म्हणजे पाणी थोडं काळपट दिसायला लागते. तर हे पाणी आपण फेकून देणार आहोत. तर आता इथे शेंगा शिजलेल्या आहेत, या मी बाजूला काढून ठेवणार आहे.
तर तुम्ही बघू शकता पाणी हे आपलं थोडंसं काळपट झालेलं आहे. आता मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये दोन पळी तेल टाकणार आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण एक चमचा जिरं टाकणार आहोत. आता जिरं छान तडतडलं की त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहे. त्यानंतर एक चमचा धने पावडर टाकणार आहे आणि एक चमचा लाल तिखट. हे लाल तिखट कलर येण्यासाठी आहे. त्यानंतर कोणताही तुम्ही गोडा मसाला किंवा गरम मसाला टाकू शकता. आता यामध्ये शिजवून घेतलेली शेंगाचे तुकडे टाकणार आहोत आणि छान एक दोन मिनटं परतून घेणार आहोत. या प्रकारे तुम्ही मसाल्यामध्ये जर ही शेंग परतून घेतली तर सपक लागत नाही आणि चविष्ट लागते. तर आता एक दोन मिनटं छान परतून झालेली आहे. त्यानंतर आपण वाटण टाकणार आहोत. तर वाटणसुद्धा छान बारीक वाटून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे आणि भाजी करतानाही खूप छान असा हा अबईच्या शेंगाचा सुगंध येत आहे. तर खूप मस्त झणझणीत आणि मसालेदार ही भाजी तयार होते. अगदी नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी ही भाजी तर अतिशय उत्तम पर्याय आहे. तर छान असं हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये गरजेनुसार आपण पाणी टाकणार आहोत आणि भाजीला एक दोन उकळी आणून घेणार आहोत. तर यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर याला एक दोन उकळी आणून घेणार आहे. त्यानंतर गरजेनुसार पाणी टाकलेलं आहे आणि भाजी थोडी पातळ तयार करून घेतलेली आहे. भाजीची ग्रेव्ही तुम्ही पातळ किंवा घट्टसुद्धा ठेवू शकता. आता झाकण ठेवून आपण भाजीला उकळी आणून घेणार आहोत. तर भाजीला बघा असं मस्तपैकी तर्री आलेली आहे आणि दिसायलाही खूप छान अशी आपली ही भाजी दिसत आहे. चवीलाही अप्रतिम लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की ही भाजी तयार करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते हे मला कमेंट्समध्ये प्लीज सांगा. पावसाळा संपायच्या आतमध्ये ही रानभाजी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.